नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापित करण्याचं कारण म्हणजे आपल्यावरती नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद राहावा, त्याचबरोबर आपल्यावरती कुठल्याही प्रकारची संकटे येऊ नयेत, दुःख येऊ नये, दारिद्र्य येऊ नये. त्याचबरोबर जरी आलं तरी आपल्याला ती सहन करण्याची, ते पेलण्याची शक्ती आपल्याला कुलदेवी देत असते. तर त्यामुळेच तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमच्या देवघरामध्ये नक्की एक कलश स्थापित करा, यामुळे तुमच्यावरती नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद राहत असतो. तर इथं माझी संध्याकाळची दिवाबत्ती करून झालेली आहे आणि इथं हा जो कलश आहे ना तो मी ऑलरेडी स्थापित केलेला आहे, परंतु मी तुम्हाला त्याची माहिती सांगते. तर हा जो मंगल कलश आहे तो आपण अगदी स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक रुपया सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल टाकायचं आहे आणि नागवेलीची पानं चालतील, आंब्याची पानं चालतील आणि कधी कधी नसतील तर तुम्ही असा देखील कलश ठेवू शकता. तर या इथं मी ठेवलेला आहे. अगदी तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्या, पौर्णिमा याच्या वेळेस आपण हे जे तांदूळ ठेवलेले आहेत ते बदलायचे आहेत आणि हे जे तांदूळ आहेत ते आपण आपल्या जेवणामध्ये त्याचा वापर करायचा आहे किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी तुम्ही याच्यातील पाणी बदलू शकता. रोज जरी बदललं तरी देखील चालेल, शुक्रवारी मंगळवारी असं बदललं तरी देखील. हा जो आपण देवघरामध्ये मंगल कलश स्थापित केलेला आहे तो देवांच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात. हा जो मंगल कलश आहे तो स्थापित केलेला खूप दिवस झाले. यापूर्वी देखील एक केला होता, परंतु तो नारळ खराब झाल्यामुळे मी तो चेंज केला. खराब म्हणजे तो त्याचा खोबळा बनला होता, त्यासाठी मी तो चेंज केला. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हा मंगल कलश स्थापित करायचा आहे. जर तुम्ही नवरात्रीमध्ये घट बसवत असाल किंवा तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर त्या अगोदर तुम्ही मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये नक्की स्थापित करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण स्थापित करायचा आहे आणि हा जो मंगल कलश आहे ना तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तांब्याच्या तांब्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, बाजूने दोन रेषा देखील काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण अगदी छान अशी कलशाची रोजच्या रोज पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला कुलदेवीचा नक्कीच आशीर्वाद भेटत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.